उपस्थित सर्व छत्रपती शिवाजी महाराज की. श्री कल्याणजी घेटे साहेब इथे उपस्थित झाले. टाळ्या वाजवून स्वागत करायचे साहेबांचा. आज सुट्टीचा दिवस. श्री खाडे सर जो आपण कार्यक्रम घेतला त्या मी खूप खूप धन्यवाद देईन घेटे साहेब आपल्याला का आपण आम्ही जो हा कार्यक्रम राबवतोय त्या कार्यक्रमाला आपण उपस्थित देतात, आम्हाला तुम्ही प्रेरणा देतात. हे गायकवाड यांनी दोन हजार बावीस ला वर्षी एकशे पंचवीस मंडळांनी या मंडळामध्ये या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला. आपल्याला इथे उपस्थित असलेले अतिथी त्यांचा इथे आलेल्या प्रत्येक पाहुण्यांचा महेंद्र गायकवाड यांच्या हस्ते केले जाते.
कॅमेरामन आहे का कोण आहे तू? सांग- सांगायला लागतं तुला. लेवलला राहायचं, लेवलला. प्रत्येक मीडियाने लेवलला राहायचं असतं. पुढे.
समोर पोहोचले पाहिजे त्या उद्देशाने आम्ही पुरस्कार आणि सत्कार आयोजित केलेले आहेत. पहिला पुरस्कार शैक्षणिक क्षेत्रात मी नाव घेईन, त्यानंतर आमचे सहकारी खाडे सर त्यांची माहिती देतील. श्री आनंद अभिमान आठवले यांचा करण्यात येणार आहे. यांचा सत्कार पुरस्कार श्री कल्याणजी घेटे साहेब यांच्या हस्ते होणार आहे. पात्रता परीक्षा सेट कल्याण शहराचे आपले नागरिक आहेत.
कर्तृत्ववान श्री कल्पेश अनिल गायकवाड यांना आपण या ठिकाणी सन्मानित करत आहोत. कल्याणमध्ये दर महिन्याला शंभर कुटुंबांना जीवनोपयोगी वस्तूचे वाटप त्यांच्या माध्यमातून केलं जातं. रक्तदान शिबिर, विविध खेळाच्या स्पर्धा, आध्यात्मिक क्षेत्रातील उपक्रम या याचबरोबर मॉर्निंग वॉक कट्टा सामाजिक बांधिलकी या संस्थेचे सचिव म्हणून कार्य करत आहेत. त्यानंतर कलाक्षेत्रात आवड निर्माण झालेली त्यांच्या मातोश्री श्रीमती वैशाली ठाकूर व श्री महेशदादा गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली क्लब फिफ्टी टू या चित्रपटात त्यांनी प्रमुख स्त्री अभिनेता म्हणून काम केलं. या कार्याबद्दल त्यांचा आपण गौरव करत आहोत. त्यांच्या या कला क्षेत्रातील कार्याविषयी पुन्हा एकदा त्यांचं मनपूर्वक अभिनंदन व पुढील कार्यासाठी नव्हे तर अमेरिका अमेरिका जपान, इस्रायल या देशात निर्यात केली जातात. या कार्यासाठी त्यांना राजमाता जिजाऊ पुरस्कार मिळालेला आहे. बचत गटाच्या माध्यमातून क्रीडा क्षेत्रातील सर्वोच्च पुरस्कार म्हणजे शिवशिकार दोन हजार वीस एकवीस चे ते मानकरी आहेत. त्याचबरोबर प्रो कबड्डीमध्ये तिसऱ्या सीझन मध्ये पुणेरी पलटणचं त्यांनी प्रतिनिधित्व केलेलं आहे. चौथ्या, पाचव्या आणि सहाव्या सीझन मध्ये तेलुगू टायटन्स आणि सातव्या सीझन मध्ये जयपूर पिंक पॅन्थर्सचे प्रतिनिधित्व. पंधरा खेळाडूंची निवड करण्यात आली आणि त्यात अकरावे स्थान त्यांनी पटकावलं, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन. त्याचबरोबर आदिवासी पाड्यावर जाऊन त्यासाठी आरोग्य शिबिर राबवणं, शैक्षणिक शिबिर राबवणं, त्यांच्यामध्ये जनजागृती निर्माण करण्याचं काम त्यांच्या माध्यमातून केलं जातं. या लोकांसाठी आधारस्तंभ म्हणून त्यांची ओळख आहे. अशा सौप्रमिला विविध समस्या सोडवण्यासाठी अग्रस्थानी राहून कार्य करत असतात. महिलांवर होणारे अत्याचार कौटुंबिक घेत असतात. समाजामध्ये सौहार्दपूर्ण वातावरण निर्माण व्हावं यासाठी प्रयत्नशील असतात. त्याचबरोबर गरजूंना.
पद्धतीने निरीक्षक काम करतात, तर यांचा इथे सत्कार होणं खूप महत्वाची गोष्ट आहे आणि जरूर झाली पाहिजे. त्याच्याकरता मी या मंडळाचे, या स्पर्धेचे पहिले परीक्षक श्री संतोष कातोड म्हात्रे यांनी गाण्याचा निर्माण झाला पाहिजे. यानंतर मी म्हात्रे गायकवाड सरांनी यायचे. यापुढील परीक्षक श्री मिलिंद धबासे यांनी स्टेजवरती व्यासपीठावर यायचे. पाटील यांना विनंती करेल, उमाकांत चौधरी यांचं स्वागत करायचंय. यांचा सन्मान श्री सुभाषजी गायकर यांच्या हस्ते केला जाईल. युवासेना तालुका प्रमुख श्री सुभाषजी गायकर.
या सर्वांनी ठीक आहे सर, या सर पुढे या सर.
हम्म. ते प्रेसला जाईल.
स्वागत करतो. कार्यक्रमाचे आयोजक श्री महेश गायकवाड यांचं देखील अभिनंदन करतो. या ठिकाणी अतिशय सुंदर असा कार्यक्रम त्यांनी साकार केलेला आहे आणि कल्याण विभागातील, पूर्व विभागातील ग्रामीण आणि शहर असे एकूण एकशे पंचवीस मंडळाचे अधिकारी, अध्यक्ष, पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. तर आगामी आपला जो गणेश उत्सवाचा सण आहे यासाठी मी सगळ्यांना मनपूर्वक त्याचं स्वागत करण्यासाठी आपण सगळ्यांची जय्यत तयारी आणि उत्साह या ठिकाणी बघतोय. तर असा चांगला निर्विघ्न आपला गणपती बाप्पा येऊन त्याचं आगमन आपण चांगल्या रीतीने करायचं आहे, यासाठी सर्वांना माझ्या कोळशेवाडी पोलीस स्टेशन तर्फे आणि सर्व कल्याण पूर्व रहिवाशांतर्फे मी त्यांचं हार्दिक स्वागत करतो.
आपल्या सर्वांवर त्यांचा प्रेम आहे असे सांस्कृतिक गणेशोत्सव महामंडळाचे संस्थापक आदरणीय महेशजी गायकवाड, या समितीचे अध्यक्ष श्री विजयजी झा, उपाध्यक्ष चेंडू जाधव साहेब, मंचावर उपस्थित सर्व या ठिकाणी असणार आहे. अं, मी कल्याणजी घेटे साहेब कवी आहे, मी पण कवी आहे. आपली कवितामधून काहीतरी सुरुवात होत असते. उर्दू एक शेर है कि फानूस बन के जिसकी हिफाजत हुआ करे, फानूस बन के जिसकी हिफाजत हवा करे, वो शम्मा क्या बुझे जिसे रोशन खुदा ने. ईश्वर तुम्हाला उदंड आयुष्य देऊ, असे तुमच्या हाताने लोकांची सेवा करत राहा. आणि उत्कृष्ट मंडळाचे सर्व ज्यांना पारितोषिक मिळाले त्यांचं पण अभिनंदन, जे द्वितीय तृतीय आले त्यांचं अभिनंदन आणि जे उत्तेजना उत्तेजनार्थ पुरस्कार मिळाले त्यांचं सर्वांचं.
मागच्या वर्षी मला आमंत्रित केलं होतं, मला ह्या वर्षी हे आमंत्रित केलं त्याबद्दल मी आधी या मंडळाच्या अध्यक्ष पदाधिकाऱ्यांचे धन्यवाद व्यक्त करतो की ज्या लोकांचा सत्कार आमच्या हस्ते होतो किंवा त्यांना बक्षीस दिलं जातं ते समाजाला प्रेरणा देणारे व्यक्तित्व आहे. मागच्या वर्षीही वारकरी पंथाच्या लोकांच्या शिवाय समाजातील सर्व शैक्षणिक असतील, वारकरी असतील, क्रीडा क्षेत्रातील असतील, अशा सर्व कविता गाणारे असतील, शेरशायरी म्हणणारे असतील आणि ज्यांचं शैक्षणिक क्षेत्रात काम आहे असेही व्यक्ती असतील, असं सर्वांना हेरून हेरून ते त्यांचा सत्कार करतात. क्रीडा क्षेत्रातील मोठ्या मोठ्या व्यक्तींना प्रेरणा देता येतील असेही करतात. मंडळ स्थापन केलं फक्त आणि त्याचा उत्सव साजरा करणं इथपर्यंत मंडळाचं कार्य नाहीये. त्याच्यातून समाजासाठी काय दिलं आणि काय निष्पन्न होतंय हे पण ते सामाजिक जाण असणारं हे मंडळ आहे. आता जवळपास सव्वाशे मंडळ ह्या मंडळाच्या अखत्यारीत येतात. महेश सेठ याची डबल सेंचुरी करा लवकरात लवकर आणि दोनशे मंडळ आपल्या घ्या. लोकमान्य टिळकांनी राष्ट्रीय भावना जागृत करण्यासाठी गणेश मंडळाची स्थापना केली होती. आताही आपण त्याच भावनेतून समाजकार्य आणि सांस्कृतिक कार्यक्रम घेऊन तीच भावना आपण ठेवतो. राष्ट्रीय भावना, सांस्कृतिक कार्यक्रम घेतो. समाज कसा जागृत होईल, समाजात कशी शांतता राहील, समाजाची उन्नती कशी होईल, हा हा उत्सवाचा त्याच्या मागचा हेतू असतो. पोलिसांच्या दृष्टिकोनातून मी आपल्याला एकच आवाहन करेन की जे नेहमी नेहमी आम्ही करत असतो, सर कोणताही उत्सव असो, कोणताही धार्मिक सण असो, तो शांततेत पार पाडला पाहिजे. गणेश उत्सवाच्या संदर्भात मी आपल्याला आवाहन करू इच्छितो की ज्या काही आपल्या पर्यावरणाचे समतोल राखता येईल अशा स्वरूपाने आपण आपल्या गणेश मंडळाची मूर्तीची स्थापना करावी. रस्त्यावर जास्त कर्कश आवाजात इतर लोकांना त्रास होईल असे वाद्य वाजवू नये. शांततेचं आवाहन करतो. त्याचप्रमाणे कुणाला आपल्यापासून त्रास होईल हे न करता त्याच्यातून आपण दुसऱ्याला कसं मुक्त करता येईल आणि सर्वांना सामावून समाज विघातक कोणतेही कार्यक्रम कार्यक्रम आपल्या हातून होणार नाही, समाजाला घेऊन कसं काम करता येईल याची आपण काळजी घ्यावी. महेश साहेब, तुम्ही मला बोलवलं, पोलीस विभागाला आमंत्रित केलं, मानाचं स्थान दिलं, त्याबद्दल मी सर्व तुमच्या मंडळाच्या पदाधिकाऱ्यांचे आणि तुमचे आभार व्यक्त करतो आणि तुमच्या मंडळाला फार फार शुभेच्छा देतो. धन्यवाद.
प्रत्येक वेळेस दर पाच वर्षांनी कल्याणमध्ये एक आमिष दिलं जातं.
केबल फ्री, मी कोणाचं इथं बदनामी करत नाही किंवा काय नाही, पण ज्या आपण चुकी करतोय, एका गोष्टीच्या मागे जी चुकी करतोय, प्रलोभन, ते प्रलोभन नाही, एखाद्या आईचा एखाद्या पालकांचा तो भावनेशी खेळणारा विषय आहे. दरवर्षी पाच वर्षाचा विषय दिला तो फुकट केबल, फुकट केबल. माझ्या माता भगिनींनो, माझ्या मित्रांनो, आपल्या आई वडिलांना दादा सामाजिक कार्यक्रम आहे आणि अशी एक कल्याण शहरात कुठं भेटणार नाही बोलायला कारण आहे. येणारा काळ निवडणुकीचा काळ आहे. जे गेल्या पंधरा वर्षामध्ये प्रलोभन दिलं गेलं, जी लालच दिली गेली, तर त्याच्यानंतर जो कल्याणचा विकास व्हायला होता तो झालेला नाही. येणाऱ्या काळात कुठल्याही प्रलोभनाला बळी पडू नका आणि तुमच्याकरता तीनशे पासष्ट दिवस जो माणूस लगातार काम करतो, तुमच्याकरता अर्ध्या रात्री उभा राहतोय, त्या माणसाच्या मागे तुम्ही उभे राहा. माझी एवढी विनंती, जो काम करतो, जो अर्ध्या रात्री उभा राहतोय, जो कुठे धडपड होते, कुठे अडचण आहे काय तिथे उभा राहतो, अशा माणसाच्या मागे तुम्ही उभे राहा. एवढीच माझी या स्टेजवर मी तुम्हाला विनंती करतो. आणि यापुढचा आपला कार्यक्रम या कार्यक्रमामध्ये ठेवलेला आहे. त्याच्यातलं आता ह्या जागी जी मंडळ उपस्थित आहे त्यांचा आपण सन्मान करणार आहोत. प्रत्येकाला सन्मान चिन्ह आणि मंडळातर्फे एक भेटवस्तू आहे ती देऊन त्यांचं इथं स्वागत केलं जाईल. जसं जसं मी नाव घेतो मित्रांनो, पुन्हा एकदा मी या स्टेजवर एक विनंती करतो, पुढच्या वर्षी जो आपला कार्यक्रम असेल त्या कार्यक्रमाला कृपया करून सर्वांनी दिलेल्या वेळेनुसार उपस्थित राहा, जेणेकरून वेळेत काम होईल. वेळेत ओंकार नगर मित्रमंडळ नेतिवली,
बरोबर. हम्म. नाही.
लोकवाटणारे गणपतीचं मंडळ,
ऋषी थोडा भाई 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 भाई.
लोक हा कार्य ओंकार मित्रमंडळ हा सन्मान आहे प्रत्येक मंडळाचा, प्रत्येक दुर्गानगर
निघून जावा.
कार्यक्रम कमी होता कामा नये. पाईपलाईनचा राजा मित्रमंडळ, ओम साई मित्रमंडळ हनुमाननगर, ओम साई केला. त्या गोष्टीची महेशदादांनी कल्पना आम्ही दिलेली नाही, सगळ्या परीक्षक मंडळांनी सगळ्या केलेलं आहे आणि आम्हाला एवढी गॅरंटी होती महेशदादा आम्हाला नाही बोलणार नाही चांगल्या कामावर. त्याकरता या स्पर्धेतलं गणेश मूर्ती आणि सजावट हे दोन्ही मिळून त्यांना विशेष पारितोषिक दिलं जात आहे. असं ते मंडळ आहे जय गणेश मित्र मंडळ नेतिवली कल्याण पूर्व, त्यांनी खूप चांगला देखावा सादर केला होता, मूर्ती सादर केली होती आणि या विशेष पारितोषिकाकरता रोख रुपये अकरा हजार सन्मान चिन्ह त्यांना देऊन गौरवण्यात येईल. जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजे दोन्ही इथं विभागात हे मंडळ
केलेला होता. मी विनंती करेन मी जय गणेश मित्र मंडळाचे आमचे
बोलण्याची जी संधी उपलब्ध करून दिली त्याबद्दल मी महेश दादा यांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. गेल्या वर्षी दादा ऑनलाईन गेमिंग याच्यावरती आम्ही देखावा सादर केला होता. जर खरंच त्या देखाव्याच्या बरेच मंडळ इथं आहेत, खूप नोंद घेण्यासारखं काहीतरी होतं त्याच्यामध्ये. दादांना चार वेळा विनंती केली आम्ही, पण वेळेअभावी तुम्ही येऊ शकले नसाल. धन्यवाद. मला मला माहिती नव्हतं, पण त्या ज्या देखाव्याची संकल्पना होती, आमचे मोठे बंधू कृष्णाजी पाटील, सुनील केणे अशा अनेक दिग्गज कलाकारांनी त्यात सहभाग घेतला होता. आणि मला असं वाटतं जर आपल्या केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, त्यांना विनंती केली होती की त्वरित या ऑनलाईन गेमिंग आहे त्याच्यावरती सरसकट बंदी आणावी. आणि काल का परवा दिवशी श्रीकांत शिंदे साहेबांनी सर्वोच्च सभागृहामध्ये याचा आवाज उचलला. मला असं वाटतं गेल्या वर्षी आमचा देखावा पाहून जर काय परिणाम झाला असता तर मास्टर मास्टर सचिन तेंडुलकर साहेबांचं अंगरक्षक अशोक वरपे या अंगरक्षकाने ऑनलाईन गेमिंग मध्ये आपलं स्वतःचं घर गमावून पैसे हरवून स्वतःची आत्महत्या केली, स्वतःचे रिव्हॉल्व्हरने जळगावमध्ये. तर हे कुठं जर थांबलं असतं, अजून पण वेळ गेलेली नाही तर.
आपण टाळ्यांनी करायचं. क्रांती मित्र मंडळ विठ्ठलवाडी, आनंदेश्वर मित्र मंडळ मिलिंदनगर, आनंद मंडळ नेतिवली.
रामस्मृती मित्र मंडळ, श्री ओमसाई मित्र मंडळ तिसऱ्या विशेष महिला राहिलं तर कृपया त्यांनी संपर्क करायचा आहे.
पण आम्ही ऍज अ प्रेक्षक इथे आल्याबद्दल, इथे आल्यानंतर एक उत्स्फूर्त फीडबॅक देऊ इच्छितो की इतका कॉम्पॅक्ट कार्यक्रम आम्ही कुठेच बघितला नाहीये. एवढ्या स्टेजवर एवढ्या लोकांना एकत्र घेऊन कार्यक्रम करणं आणि विभागाच्या म्हणजे समाजातल्या एक एक घटकातला विशेष व्यक्ती निवडून त्याला पुरस्कार देणं, त्याचं त्याचं अप्रिसिएशन करणं, हे महेश सर तुमच्याकडनं खरं शिकण्यासारखी गोष्ट आहे.
सन्मान चिन्ह आणि एक भेटवस्तू असं उत्तेजनार्थाचा बक्षीस स्वरूप असेल. पहिलं मी नाव घेत आहे मूर्ती विभागामध्ये पंचशील बाल मित्र मंडळ खडेगोलवली. जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजे. पंचशील बाल मित्र मंडळ खडेगोलवली सन्मान चिन्ह आणि भेटवस्तू. जोरदार टाळ्या वाजवल्या मित्रांनो. स्पर्धेमधला आता गजरात गेला पाहिजे. नामस्मृती कॉम्प्लेक्स यापुढे पारितोषिक उत्तेजनार्थ पारितोषिक जातात. उत्तेजनार्थ पारितोषिक मूर्ती विभागात आपण मंगलमूर्ती उंदीर बाबा त्यांच्या प्रतिनिधी पारितोषिक मिळालेलं आहे दोन रुपये एकवीसशे. आंबेवाडीकर मित्र सन्मान चिन्ह
मोहित मोहित मोहित.
प्रथम क्रमांक करता तृतीय क्रमांक सजावट विभागामध्ये दोन हजार चोवीस चा मानकरी तेवीस चा मानकरी आहे. तृतीय क्रमांक रायवाली सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ कैलासनगर रोख रुपये अकरा हजार सन्मान चिन्ह. गणेशोत्सव मंडळ कैलासनगर रोख रुपये अकरा हजार सन्मान चिन्ह आणि भेट वस्तू. अरे गणपती बाप्पा. त्यानंतर द्वितीय पारितोषिक शिवगर्जना मित्र मंडळ सुनीता कॉलनी गवळीनगर. गर्जना मित्र मंडळ हा जुने एकही सदस्य येऊन जेवल्याशिवाय जाऊ नये.
पंधरा हजार रुपये रोख पारितोषिक आणि सन्मान चिन्ह भेटवस्तू मिळाली. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आणि या स्पर्धेचा आता अंतिम विजेता प्रथम क्रमांक आपण निवडणार आहोत. एक जोरदार घोषणा झाली पाहिजे प्रथम क्रमांकाच्या मंडळाकरता. अरे गणपती बाप्पा, अरे मंगलमूर्ती. आणि या स्पर्धेचं पहिलं पारितोषिक जात आहे नवयुग मित्र मंडळ दुर्गा माता मंदिर, रोख रुपये एकवीस हजार, सन्मान चिन्ह आणि भेट वस्तू. हे मुकेश झा त्यांचा मुलगा प्रथम आणि द्वितीय द्वितीय आणि तृतीय क्रमांकाला जोरदार टाळ्या वाजवायच्या. थोडं साऊंड कमी करा सर. कोणी जाऊ नका, जेवणाची सोय केलेली आहे, मागे जेवण परीक्षकांनी त्याच्या सर्व.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा मोठ्या उत्साहामध्ये गणेश स्पर्धकांना या ठिकाणी बक्षीस वितरण समारंभाच्या माध्यमातून त्यांना प्रत्येकाला मंडळाला उत्तेजनार्थक त्याचप्रमाणे असे अनेक बक्षिसे आपण या कल्याण पूर्व महामंडळाच्या माध्यमातून आपण या आज बक्षीस समारंभाचा कार्यक्रम आयोजित केला. या कार्य या महामंडळाचे अध्यक्ष मुकेशजी झा, चेनुजी झा, उपाध्यक्ष चेनुजी जाधव आणि इतर सर्व सभासद यांच्या अथक मेहनतीतून हा कार्यक्रम सफल झालेला आहे. या कार्यक्रमाची सुरुवात खऱ्या अर्थाने धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी सुरुवात केली होती. अनेक वर्षापासून कल्याण, ठाणे जिल्हा, अंबरनाथ, उल्हासनगर इथपर्यंत धर्मवीर आनंद दिघे साहेब या ठिकाणी निरीक्षकच्या भूमिकेत या ठिकाणी मंडळाला प्रत्येक मंडळापर्यंत पोहोचवायचे, द्यायचे. त्याचाच त्यांचेच एक त्यांच्या माध्यमातून त्यांनी जे कार्य सुरुवात केली ते अनंतकाळ अबाधित राहावं यासाठी आपण कल्याण शहर महामंडळाच्या सांस्कृतिक महामंडळाच्या माध्यमातून आपण त्या कार्यक्रमाचं आयोजन कार्यक्रमाचा आम्ही जो संकल्प यासाठी निर्माण केलेला आहे की तरुण पिढीला या ठिकाणी एक प्रोत्साहन मिळालं पाहिजे, त्यांच्या कलाकृतीला वाव मिळाला पाहिजे, यासाठी आपण हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्याचप्रमाणे आज त्यांना आम्ही या कार्यक्रमाच्या माध्यमातून आवाहन केलं आहे, महिलांवरती अत्याचार होणार आहे, ते कसे अत्याचार होणारे कसे थांबतील ह्याची प्रतिकृती कलाकृतीमधून आपण दाखवा. त्याचप्रमाणे तरुण मुलं कसे निर्व्यसनी होतील, व्यसनापासून ला व्यसनापासून लांब राहतील ह्याच्या बाबतीत आपण प्रयत्न करा कलाकृतीच्या माध्यमातून. त्याचप्रमाणे कल्याण पूर्व हा अनेक वर्षापासून विस्कळीत पडलेला शहर आहे. इतर शहरांपेक्षा अतिशय मागा असलेला शहर आहे. कल्याण शहरामध्ये कशा पद्धतीचा विकास झाला पाहिजे ह्याची सुद्धा आपण गणेश उत्सवाच्या माध्यमातून, कलाकृतीच्या माध्यमातून, सजावटीच्या माध्यमातून आपण ते दाखवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आमच्यासारखे अनेक समाजकार्य करणारे त्याच्या पर्यायी व्यवस्था करतील आणि कल्याणपूर्वक असा सुंदर आणि सुजल असा स्वच्छ होईल याचा प्रयत्न या कलाकृतीच्या माध्यमातून सामाजिक बांधिलकी असणाऱ्या कार्यकर्त्यांना नक्कीच ह्याचा आदर्श घडवण्यात मदत होईल.